तुमचं पण असं होतं का की डोशाचं आणि इडलीचं पीठ बनवलेलं आहे आणि त्यातून आता थोडंसंच उरलेलं आहे आणि डोसे इडली खाऊन कंटाळा आला आहे, मग आता हे उत्तप्पे बनवा त्या उरलेल्या पिठापासून. तर हे इथे मी छोटासा कांदा बारीक चिरून घेतला आहे, छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि मिरची मी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घालून घेतली आहे आणि कलरसाठी मी थोडासा इथे लाल मसाला आणि थोडीशी हळद आणि जिरे घालून घेतले आहे. तर हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त करू शकता. पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे पाण्याची, पिठाची. पीठ इथे बघा माझं थोडं मला घट्ट वाटतं आहे म्हणून मी इथे अजून थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे नक्की ट्राय करा रेसिपी. पीठ आपलं उरतंच नेहमी इडलीचं किंवा डोशाचं, अगदी तंतोतंत संपतच नाही. तर अशा प्रकारे मी तवा मस्त गरम करून घेतला, तेल लावून घेतलं होतं आणि मस्त उत्तप्पा मी त्याच्यावर पसरून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन असा कलर आणि अगदी कुरकुरीत झालेला आहे हा एका साईडने. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण तेल सोडून घ्यायचं आहे आणि छान त्याला होऊ द्यायचं आहे दुसऱ्या बाजूलासुद्धा. इथे बघा मी पलटी मारला, दुसरी बाजूसुद्धा छान व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि आपला उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहे. झटपट होणारा, मुलांच्या डब्यालाही देता येईल किंवा नाश्त्यालाही खाता येईल असा हा उत्तप्पा अगदी टेस्टी लागतो खायला. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, खोबऱ्याची चटणी असेल त्यासोबत खाऊ शकता किंवा अगदी नुसता खाल्ला तरी चालणार आहे, कारण यात सगळं आहे, मिरची आहे, कांदा, टोमॅटो सगळं आहे. नुसता खाल्ला तरीही चालणार आहे. तिथे मी उत्तप्पा बनवला होता तो मी माझ्या मुलीच्या टिफिनमध्ये भरलेला आहे. तिला उत्तप्पे फार आवडतात म्हणून हे उत्तप्पे मी तिच्या टिफिनसाठी दिलेले आहे. सो नक्की ट्राय करा. चॅनलला like, share, subscribe करायला विसरू नका.